नमस्कार, मी सविता शगुन्स किचन मराठीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण वाळवणीचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. कढईमध्ये घालाल तर दुप्पट फुलणारा हा पापड खायलाही चविष्ट आणि बनवायला अतिशय सोपा. साबुदाणा न शिजवता असे हे खमंग खुसखुशीत पापड तयार होतात. पळी पापड असल्यामुळे बनवायला अगदीच सोपे आहे. सहज तुम्ही हे पापड बनवू शकता. वर्षभर टिकणारे उपवासाचे बटाटा साबुदाण्याचे पापड बनवताना बटाटा किती घ्यायचा, साबुदाणा किती घ्यायचा, पापड चिरू नये म्हणून काय करावं, तर आज आपण अगदी परफेक्ट अशा प्रमाणामध्ये साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बघणार आहोत. पापड बघाल तर अतिशय खुसखुशीत तयार होतो, तोंडात टाकताच विरघळणारा हा पापड. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पापड बनवण्यासाठी अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम साबुदाणा घ्यायचा आहे आणि कपाने मोजून घ्याल तर 3 कप साबुदाणा आहे. ग्लास, वाटी, कप जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटत असेल त्याने साबुदाणा मोजून घ्यायचा. वजनी प्रमाणात परफेक्ट अर्धा किलो साबुदाणा घेतला. साबुदाणा जो घेतला आहे तो जाडसर आहे, तुम्ही बारीक वापरला तरीही चालेल. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुवूनच नंतर भिजत घाला, कारण साबुदाण्यावर भरपूर पावडर असते, त्यामुळे 2 वेळा किमान पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. ज्या कपाने, वाटीने, ग्लासने तुम्ही साबुदाणा मोजून घेतला त्याच कपाने आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. 3 कप साबुदाणा घेतला होता, यासाठी 6 कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं. 6 कप पाणी म्हणजे दुप्पट पाणी घालायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की अर्धा किलो साबुदाणा आहे, मग त्यासाठी किती लिटर पाणी घ्यायचं, पण लिटरच्या प्रमाणामध्ये जाल तर तुमचा अंदाज कदाचित चुकू शकतो. त्यामुळे ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने पाणी देखील घ्यायचं. पाणी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. गरम केलेलं हे पाणी लगेचच साबुदाण्यामध्ये घालून घेऊया. साबुदाणा भिजतानाच त्यामध्ये गरम पाणी घातलं म्हणजे कामही सोपं होतं आणि अगदी परफेक्ट प्रमाणात साबुदाणाही भिजला जातो. त्यामुळे वेगळा असा साबुदाणा भिजवून नंतर त्यामध्ये गरम पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. तर सगळं पाणी घालून घेतलं, त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 7 ते 8 तास साबुदाणा भिजला पाहिजे. सकाळी पापड बनवायचे असेल तर रात्री साबुदाणा भिजत ठेवा. रात्रभर साबुदाणा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि बघाल तर अगदी परफेक्ट साबुदाणा भिजला जातो. यामध्ये हवा तसा ओलसरपणा देखील आहे, त्यामुळे अगदी मोकळा सळसळीत साबुदाणा भिजत नाही. साबुदाणा तर तयार आहे, पण पापड बनवण्यासाठी लागणार आहे बटाटे. बटाटे घेतले आहे 1 किलो. कुकरच्या 4 शिट्ट्या काढून बटाटा शिजवून घ्यायचा, अगदी परफेक्ट शिजला जातो. अर्धा किलो साबुदाणा होता, यासाठी 1 किलो बटाटे घ्यायचे आहेत आणि बटाट्याच्या साली काढून घेऊया. पापड बनवताना जर तुम्ही कच्चा बटाटा वापराल तर पापडांचा रंग बदलतो, ते थोडेसे काळसर होतात आणि तळल्यानंतर देखील लालसर हा पापड होतो. त्यामुळे बटाटा शक्यतो शिजवूनच घ्यायचा. सगळे बटाटे स्मॅश करून घेऊया. अगदी ओबडधोबड आपल्याला ते स्मॅश करायचे आहे, खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही.
पापड आपण साबुदाणा न शिजवता बनवणार आहोत, तर यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा, थोडा थोडा करून घालायचा, त्यामध्येच बटाटाही घालायचा आहे आणि आवश्यक वाटत असेल तर यामध्ये पाणी घालायचं आहे, पण कोमट पाणीच वापरायचं, थंड पाणी घालायचं नाही. मिक्सरवरनं हे दळून घेतलं तर बघा अगदी फाईन अशी ही पेस्ट तयार होते. यामध्ये थोडं थोडं पाणी घाला म्हणजे अगदी व्यवस्थित दळलं जाईल. त्यानंतर हे दळलेलं मिश्रण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला साबुदाणा आणि बटाटा मिक्सरवरनं फिरवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, तर संपूर्ण मिश्रण दळण्यासाठी मला कमीत कमी 2 कप पाणी लागलं आणि कोमटच पाणी वापरलं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. गावाकडे बघाल बऱ्याच वेळा लाईट नसते, मग मिक्सरवरनं हे सगळं बॅटर कसं बनवून घ्यायचं, तर त्यासाठी पुरणाची चाळण घ्यायची, त्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा अगदी व्यवस्थित बारीक होतो आणि मग तुम्ही हे मिश्रण बनवून घेऊ शकता. आता 2 मिनिटं हे चांगलं फेटून घेतलं, पण जे बॅटर आहे ते बऱ्यापैकी जास्त आहे, ते एका भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलं जात नाही, म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्येही काढून घेतलं. 2 भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. आता लगेचच आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, तर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि 2 चमचे घालायचे आहे हिरवी मिरचीची पेस्ट, त्याऐवजी तुम्ही लाल मिरचीही वापरू शकता. आणि यामध्ये पाणी देखील गरमच वापरायचं आहे, तर पाणी घालायचं आहे 1 कप, कारण बॅटर हे बऱ्यापैकी घट्टसर आहे, याचे पापड व्यवस्थित घातले जाणार नाही, म्हणून 1 कप यामध्ये पाणी घालून घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर नुसतं मीठ घालून देखील पापड बनवू शकता. बॅटर हे परफेक्ट कन्सिस्टन्सीला यावं यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. उपवासासाठी साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवले आहे म्हणून फक्त मीठ आणि हिरवी मिरची वापरली, पण जर तुम्ही उपवासासाठी बनवणार नसाल तर यामध्ये जिरे, तीळ, कोथिंबीर वापरली तरीही चालेल. जे बॅटर आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलं होतं त्यामध्ये देखील मीठ आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची, 1 कप पाणी घालून 5 मिनिटं तरी हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी कळेल. बॅटर खूप पातळही नको किंवा खूप घट्टसरही नको, यासाठीच पाणीही बेताने घालायचं आणि गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. पापडासाठीचं हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे की नाही, तर ताटामध्ये थोडंसं मिश्रण घालून त्याचा पापड बनवून बघायचा. घट्ट मिश्रण असेल तर पापड व्यवस्थित बनला जाणार नाही, तर पुन्हा त्यामध्ये अर्धा कप पाणी घालू शकता. पण हे पापडाचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं. त्यानंतर लगेचच त्याचे पापड बनवून घेऊया. पापड घालण्यासाठी मी प्लास्टिकचा कागद वापरला आहे, त्याला तेल लावायचं नाही. उन्हाळी वाळवणीचे जे पदार्थ असतात त्यामध्ये शक्यतो तेलाचा वापर कमी करायचा, नाहीतर वर्षभर हे पदार्थ आपण जेव्हा साठवून ठेवतो तेव्हा त्याला तेलाचा वास येतो. त्यानंतर पापड घालताना एकदम पातळ घालायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे. पातळ पापड घालाल तर सुकल्यानंतर त्याला चिरा पडतात, ते तुटतात. पळी पापड बनवणं तसं खरंच खूप सोपं आहे, कारण यामध्ये पीठ मळण्याची, लाटण्याची अजिबात गरज पडत नाही. त्यामुळे 2-4 किलोचे पापड सहज बनवू शकतो.
2 दिवस पापड उन्हामध्ये चांगले कडकडीत सुकवून घेतले आणि सुकल्यानंतरही बघाल तर पापडांचा रंग अगदी परफेक्ट असा पांढरा शुभ्र आहे. ते जरासुद्धा काळसर झालेले नाहीत. यासाठीच त्यामध्ये उकडलेला बटाटा वापरा. कच्चा बटाटा वापरला तर पापडांचा रंग बदलतो. तयार केलेले पापड लगेचच तळूनही बघूया. तेलात घातले की दुप्पट फुलतात. खमंग खुसखुशीत रुचकर असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड. वाळवणीच्या पदार्थांमध्ये दरवर्षी उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असालच तर हा पापड जरूर ट्राय करा. एकदा बनवा आणि वर्षभर खा असा हा उपवासाचा पापड. तोंडात टाकताच विरघळणारा खमंग खुसखुशीत रुचकर असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी शगुन्स किचन मराठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.